एक कुलदीप, कुलदीप थांब जरा, कुलदीप, ए कुलदीप, कुस्ती थांब जरा, थांब जरा. आणि या कुस्तीची सुरुवात, या कुस्तीची सुरुवात करण्यासाठी मी या ठिकाणी स्टेजवरील महिला कुस्ती शौकीनांना विनंती करतो, पाहुण्यांना गणपत शिंदे यांची नात व सुनबाई, शाहू महाराजांच्या काळातील जे पैलवान गणपत शिंदे होते त्यांची नात व सुनबाई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पहिल्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. त्या सगळ्या महिलांना मी विनंती करतो की आपण या आखाड्यावरती जावं.
आणि ही हिरव्या साडीवाली त्यांची मुलगी, हिरव्या साडीवाली गणपत शिंदेची मुलगी.
बारा नंबरची कुस्ती. आज महिला दिनाचे औचित्य साधून महिला सशक्तीकरण करण्याचं काम या मैदानाच्या निमित्ताने एक बावीस कुस्त्या निघून बावीस कुस्त्या निघून या ठिकाणी या महिला दिनाला.